मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक 29 ऑगस्ट रोजी आझाद मैदान मुंबई येथे उपोषण करणार असल्याचा खणखणीत इशारा सरकारला दिला असल्याने प्रत्येक गावात खेड्यापाड्यात चावडी बैठका मोठ्या प्रमाणात पार पडत असल्याने नांदेड शासकीय श्रम येथे नांदेड जिल्हा सकल मराठा बांधवाच्या वतीने सुद्धा मराठा आरक्षण संदर्भात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी नुकत्याच मागच्या आठवड्यात मराठवाडा दौरा पार पाडला. यावेळी त्यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबई येथे उपोषणाच्या अनुषंगाने आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीमध्ये प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातून आपापल्या भागातून चावडी बैठकीचा आढावा बैठक घेऊन अनेक मराठा सेवकांनी जरांगे पाटलाच्या भेटी घेतल्या. नांदेड जिल्ह्यातून प्रतिसाद पाहून स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी भारावून गेली. नांदेडकरांनी आजवर मला अशी खंबीर साथ दिली. तुमचा उत्साह आणि बैठकीतला सहभाग पाहून मला पूर्ण विश्वास आहे की नांदेड जिल्ह्यातून लाखो समाज बांधव मुंबई येथे आंदोलनासाठी माझ्यासोबत नक्कीच येणार, असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. त्याच अनुषंगाने नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील मराठा सेवकांनी चावडी बैठका घेण्यामागे जोर लावावा असून लाखो समाज बांधव दिनांक 26 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी येथे मुक्कामासाठी पोहोचणार असून जरांगे पाटलासमवेत मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. नांदेड जिल्ह्यातील 16ही तालुक्यातील उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता नांदेड जिल्ह्यातून 2 लाखाच्या आसपास समाज बांधव जरांगे पाटील यांच्या समेत मुंबईला जातील असा विश्वास मराठा सेवक श्याम पाटील वडजे यांनी दिला आहे. समृद्धी मराठी न्यूजसाठी नांदेडवरून राजकुमार चित्रे.
मनोजदादा जरांगे यांच्यासोबत आम्ही मुंबईकडे कूच करणार आहेत. नांदेड जिल्हा हा पूर्वीपासूनच चळवळीचा जिल्हा राहिलेला आहे, म्हणून नांदेड जिल्ह्याची तयारी ही अतिशय जोमाने मागील 1 ते 2 महिन्यापासून तयारी चालू आहे. नांदेड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावात मराठा सेवकांची उपस्थिती त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि मराठा समाजाच्या मराठा सेवकांनी त्या ठिकाणी आपल्या समाजाला आग्रहाचं निमंत्रण सुद्धा दिलेलं आहे. परंतु समाज अगोदरच एवढा कंबर कसून होता की जोपर्यंत मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश होणार नाही तोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील जर माघार येत नसतील तर एक समाज म्हणून मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी ठाम उभं राहणं माझं कर्तव्य आहे, हे समजून समाजाने गावागावात तयारी केली आणि गावागावातून या 16 तालुक्यातून नांदेड जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा 26 तारखेला अंतरवालीकडे कूच केला.